ही जी जनसंवाद यात्रा काढलेली आहे, त्याची नेमकी सुरुवात कशी झाली आणि आज दुसऱ्या टप्प्यातला समारोपाचा कार्यक्रम टेंभुर्णीत होत आहे, या जनसंवाद यात्रेच्या प्रवासासंदर्भात?
गेल्या पाठीमागच्या वर्षी आपल्या अनेक मागण्या महायुतीच्या सरकारने पूर्ण केल्या आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रभर आपण धन्यवाद देवेंद्रजी यात्रा केली. अतिशय त्या धन्यवाद देवेंद्रजी यात्रेला अतिशय मोठा प्रतिसाद महाराष्ट्रातून समाजाचा आणि इतर समाजाचा मिळाला. त्यानंतर ह्या वर्षी महामंडळ झालं. महामंडळाच्या बऱ्यापैकी समाजापर्यंत महामंडळाचं विषय गेलेला आहे, पण काही त्रुटी महामंडळात असल्यामुळं किंवा काही समाजाक कागदपत्राचा अभाव असल्यामुळं त्या ठिकाणी बऱ्यापैकी आपण हे होत नाही. तर आम्ही ह्या कमिटीने ठरवलं की ह्या याच्यामध्ये आद्य क्रांती राजे उमाजी नायकांची जी जयंती आहे त्या जयंतीच्या दिवशी निर्णय करायचा आणि महाराष्ट्रभर आपण जनसंवाद यात्रा करायची की समाजापर्यंत जाऊन आपल्या जनतेचं जी काय अडचणी असतील ते ध्यानामध्ये घ्यायच्या. आणि मग ती 7 सप्टेंबर भिवडी या ठिकाणून आपण जनसंवाद यात्रा चालू केली. सातारा जिल्हा असन, सोलापूर जिल्हा असन, आता 2 जिल्हे आपले हे पूर्ण झाले. 10 ऑक्टोबरपर्यंत आपण त्या ठिकाणी जनसंवाद यात्रा आपली चालू करणार ठेवणार आहे आणि आचारसंहिता लागायच्या आधी मुंबई या ठिकाणी त्याची सांगता होणार आहे. आज याच्यामध्ये टेंभूर्णी या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये दुसऱ्या टप्प्याची सांगता आपण या ठिकाणी करत आहे. ह्यो उद्देश एकच आहे की समाजापर्यंत जाऊन समाजाच्या काय अडचणी आहेत, समाजाच्या अडचणी जाणून घेऊन त्या ठिकाणी महामंडळामध्ये ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटीवरती ह्या महाराष्ट्राचे OBC मंत्रालयाचे जे कॅबिनेट मंत्री सावेसाहेब यांच्यासमोर मांडून त्या ठिकाणी बऱ्यापैकी आपल्याला त्याच्यातले जे त्रुटी आहेत त्या त्रुटी त्याच्यामध्ये काढण्याचा प्रयत्न आपण करणार आहे. महामंडळ स्थापन झालं, महामंडळाला त्या ठिकाणी 50 कोटी रुपये भागभांडवल मिळालं. महामंडळाचं खाली प्रकरण चालू झालेलं आहे, पण त्याच्यामध्ये ज्या त्रुटी आहेत 1 लाखाला त्याच्यामध्ये जामीन द्यावा लागतो. थेट प्रकरण आहे ती महामंडळ टू कॅन्डिडेट, तर त्याच्यामध्ये ती परत फाईल जी 1 लाखाची फाईल गेली किंवा 5 लाखाची गेली तर त्या ठिकाणी परत कलेक्टर कधी फाईल जाते आणि ती कमिटी एक त्याच्यामध्ये आहे, त्या कमिटीकडून परत आयुक्तांक येते आणि आयुक्तांकडून परत त्या ठिकाणी ते प्रकरण सोडले जातं. आमची मागणी त्याच्यामध्ये आहे की ते डायरेक्ट जी कलेक्टर आणि आपलं आयुक्त, महामंडळाचे आयुक्त आणि डायरेक्ट जो कॅन्डिडेट आहे त्याला डायरेक्ट ती 1 लाख रुपये मिळावे. दुसरं त्याच्यामध्ये हे आहे की 5 लाख, 10 लाख आणि 50 लाख जे आहे त्याच्यामध्ये बँकांशी जी निगडीत आहे, जर ज्या ज्या बँका आता सध्या अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ जे आहे त्या महामंडळाला जे बारामती बँक असो किंवा इतर बँके, अनेक बँके त्याला जॉईंट आहेत, त्याच बँकेचं आम्हालाही त्याच्यामध्ये सवलती मिळाव्यात. आणि आमच्या प्रामुख्याने मागणी ही आहे की महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने जर महामंडळ कोणतं चाललं असेल तर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ चाललेलं आहे. लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी युवकांनी कर्ज घेतलेलं आहे, बिझनेस चालू केलेले आहेत. तर त्याचं कारण फक्त एक आहे की त्याच्या ज्या अटी आहेत त्या शिथिल केलेल्या आहेत आणि त्याच्या अटी शिथिल केल्यामुळं ती प्रकरणं होत आहेत. म्हणून अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ जे आहे त्याचे जे निकष आहेत तेच निकष आद्य क्रांतीवीर राजा उमाजी नाईक महामंडळ असन, वडरी समाजाचं महामंडळ असन, नाभिक समाजाचं असन, लिंगायत समाजाचं असन, हे सर्वांना तेच निकष लागू व्हावे आणि गोरगरीब जनतेला त्याचा फायदा व्हावा. त्यामध्ये 50 कोटी रुपये निधी आपल्याला दिला, पण त्याच्यामध्ये आपलं काही होत नाही, एक तालुका सुद्धा आमचा भागत नाही. त्यामुळं 500 कोटीची आपण मागणी केली. पाठीमागच्या आठवड्यामध्ये त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांनी सही करून अजितदादा पवार यांच्याकडे पाठवलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये म्हणजे इलेक्शनच्या आधी त्याच्यावरती चर्चा होऊन आपल्याला 500 कोटी रुपये आपल्या समाजाकरता त्या महामंडळाला मिळतील आणि चांगल्या पद्धतीने समाजाकरता त्याचं हे होईल. काही ठिकाणी जातीच्या दाखल्यांचा प्रश्न आहे, अनेक गोष्टी आहेत, तर त्याच्यामध्ये आता कॅम्प लावायचा आमचं चालू आहे. परवाच पुणे जिल्ह्यामध्ये राहुलदादा कुल यांच्या त्या ठिकाणी आम्ही पूर्ण शिबिर एक आयोजित केलं. कमीत कमी 900 लोकांचं त्या ठिकाणी दाखले आले, दाखल्यांकरता निवेदनं आली. तहसीलदार स्वतः त्या ठिकाणी उपस्थित होते, आमदार होते. 900 लोकांचं पुरावे नसल्या कारणाने, फक्त पुरावे नसल्या कारणाने तरीसुद्धा तहसीलदार आणि प्रांत त्या ठिकाणी बोलले की आम्ही आमच्या पातळीवरती जे काय करता येईल ते करून हे दाखले देण्याचे हे करतो. तर अशा पद्धतीने आपलं चालू आहे की याच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपल्याला समाजाला जास्तीत जास्त फायदा त्याचा होऊ शकतो.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या समाजाची आणि जय मल्हार क्रांती संघटनेची भूमिका काय असणार आहे, उमेदवारीची मागणी आहे?
येणाऱ्या निवडणुकीमध्ये जय मल्हार क्रांती संघटना व रामोशी बेडर बेरड समाज व इतर समाज जे जय मल्हार क्रांती संघटनेमध्ये आहेत, तर त्यांची एकच भूमिका आहे, म्हणजे एकदम भूमिका साफ आहे की महायुती ही घटक पक्ष म्हणून आमची संघटना त्याच्यामध्ये आहे. महायुतीचा निर्णय जो असेल तो आम्हाला मान्य आहे आणि महायुतीच्या याच्यामधून आम्हाला आमच्या जे रामोशी बेडर बेरड समाजाकरता जे काय उमेदवारी असेल किंवा ही आम्ही मागणी करणार आहे, त्याच्यामध्ये कितपत काय होतं हे माहीत नाही, पण ज्यावेळेस मागणी केल्यानंतर काही मिळू किंवा नाही मिळू, पण आम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सर्व पक्षाच्या पाठीमागे ठामपणे रामोशी बेडर बेरड समाज राहणार आहे.